राज्यात मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. विशेषतः विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काढणीला आलेला गहू, ज्वारी, हरभरा, कांदा यासारख्या अनेक पिकांची नासाडी झाल्याची माहिती आहे. पावसासोबत तीव्र वारा वाहिल्याने पिके भुईसपाट झाले आहेत. बागायती पिकांनाही याचा फटका बसलाय. हवामान विभागाने आजही राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा इशारा दिलाय. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार एकोणीस मार्च रोजी विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता असल्याने नागरिकांना दक्षता घेण्याचा इशारा देण्यात आलाय. याचबरोबर गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, हिंगोली आणि बुलढाणा या जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये तसेच विदर्भातील लगतच्या भागामध्ये पावसाचे वातावरण असल्याची माहिती हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार एकवीस तारखेनंतर राज्यातील हवामान निवळणार आहे आणि तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.